नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज 23 मराठी. आज लाईव्ह येण्याचं कारण असं की केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर बीड शहरात येत आहेत आणि आज पाहायला गेलं तर या इथे लाखोंचा जनसमुदाय त्यांचे सत्कार करण्यासाठी उपस्थित राहणार आहे. या सत्काराचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक प्रदेश अध्यक्ष तथा बीड जिल्हाध्यक्ष यांनी केले आहे. प्रथमच ते केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर बीड शहरात येत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारलेला पाहावयास मिळत आहे. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने या सत्कारास वेगळंच वळण आल्याचं पाहावयास मिळत आहे, कारण जिल्हाध्यक्ष पप्पू कागदे हे सातत्याने केज विधानसभेची मागणी करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये केज विधानसभेसाठी त्यांनी मोर्चे बांधणी सुद्धा चालू केलेली आहे. आणि आज केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे काय भूमिका घेतात आणि केज विधानसभेसाठी पप्पूजी कागदे यांचं नाव घोषित करतात का, हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. न्यूज 23 मराठीसाठी बीडवरून गणेश शिंदे.